शाहुवाडी तालुक्यातील कोळगाव इथं चिखलगुठ्ठा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत वेरवली इथल्या बाबाशेठ गांधी यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक मिळवत महाराष्ट्र केसरी किताब पटकावला. रेडा जोडीमध्ये अमित पाटील यांच्या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. या चिखलगुठ्ठा स्पर्धेत 35 जोड्यांनी भाग घेतला होता. शाहुवाडी तालुक्यातील कोळगाव इथं चिखलगुठ्ठा शर्यत आयोजित केली होती. या शर्यतीचं उद्घाटन शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या हस्ते आणि लोकनियुक्त सरपंच मंगला पाटील यांच्या उपस्थितीत झालं. या स्पर्धेत बाबा शेठ गांधी यांच्या बैलजोडीनं पहिला क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक बाळू पाटील यांच्या जोडीला तर तृतीय क्रमांक राजाराम पाटील यांच्या जोडीला, चौथा क्रमांक तुकाराम पाटील यांच्या जोडीला तर पाचवा क्रमांक बबन पाटील यांच्या जोडीला मिळाला. रेडा जोडी शर्यतीत पहिला क्रमांक अमित पाटील यांच्या जोडीला, द्वितीय क्रमांक स्वप्नील शिंदे आणि तृतीय क्रमांक धोंडीबा पाटील तर चौथा क्रमांक भिवाजी पाटील आणि पाचवा क्रमांक यश रणवरे यांच्या जोडीला मिळाला. बैल जोडी आणि रेडा जोडी मालकांना रोख रक्कम आणि मानाची ढाल देऊन गौरवण्यात आलं. या महाराष्ट्र केसरी चिखलगुठ्ठा शर्यत स्पर्धेचा बक्षीस वितरण ग्रामपंचायत सदस्य विलास पाटील, माजी सरपंच शामराव पाटील, सर्जेराव पाटील, मनोहर कांबळे, सदाशिव कांबळे, मधुकर पाटील, गणपत पाटील, पोपट चावरे, अक्षय पाटील, विनोद पाटील यांच्या हस्ते झालं.